श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, रविवारी सूर्यदेवाची पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रात सूर्यदेवतेला सर्व ग्रहांचा राजा म्हटले जाते. सूर्यदेवाच्या कृपेने व्यक्ती जीवनात खूप प्रगती करते आणि सदैव निरोगी राहतो. कुंडलीत सूर्य शुभ स्थितीत असेल तर जीवनात सुख, संपत्ती आणि कीर्ती मिळते. तर बघा, आणि दुसरीकडे जर सूर्य अशक्त आणि पीडित असेल किंवा सूर्याची स्थिती आपल्या कुंडलीमध्ये खराब असेल तर ती व्यक्ती सतत आजारी राहते आणि नेहमीच आर्थिक संकटात राहते. तर बघा, रविवारी काही विशेष कामे केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते. तर ती कोणती कामे आपल्याला करायची आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. रविवारी सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित वार आहे, म्हणून बघा या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य अवश्य द्यावे. सूर्याला अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम वासुदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा उच्चार करावा. या मंत्राचा जप केल्याने सूर्यदेव लवकर प्रसन्न होतात आणि सुखसंपत्तीचा आशीर्वाद देतात. रविवारी तुपाचा दिवा लावणे फलदायी असते. या दिवशी घराच्या बाहेरील दरवाजाबाहेर दोन्ही बाजूला देशी तुपाचे दिवे लावावेत. असे मानले जाते की रविवारी तुपाचा दिवा लावल्याने सूर्यदेव तसेच माता लक्ष्मी प्रसन्न होते. जर तुमच्या हातात पैसा टिकत नसेल तर हा नक्की उपाय तुम्ही करून पहा. तर बघा, त्याचबरोबर या रविवारी पौष महिना चालू आहे, तर या पौष महिन्यातील रविवारी आपल्याला सूर्यदेवांची आपल्याला विशेष सेवा करायची आहे. तर त्याचबरोबर बघा, जर तुमच्या कुंडलीमध्ये जर सूर्य हा ग्रह हा जर कमकुवत असेल तर आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. तर त्याचबरोबर रविवारी घराबाहेर पडताना कपाळावर चंदनाचा टिळा लावावा. असे मानले जाते की असे केल्याने प्रत्येक कामात यश मिळते आणि जे काही तुम्ही काम संकल्प करून बाहेर पडाल ते काम नक्कीच पूर्ण होईल. रविवारी लाल रंगाचे कपडे घालणे देखील शुभ मानले जाते. म्हणूनच या दिवशी लाल रंगाचे वस्त्रे परिधान करून सूर्यदेवाची पूजा करावी. या दिवशी सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी गूळ, दूध, तांदूळ आणि कपडे दान करावेत. यामुळे प्रत्येक कामात, कोणत्याही कामात अडथळे येत नाहीत. त्याचबरोबर बघा, रविवारी वाहत्या पाण्यात गूळ, तांदूळ मिसळून शुभ मानले जाते आणि ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने सूर्यदेवाची कृपा होते आणि सर्व रखडलेली कामे पूर्ण होतात. घरात पैशाची आवक वाढवण्यासाठी सूर्यदेवांसह लक्ष्मी माताचीही पूजा करा. रविवारी लक्ष्मी मंत्राचा जप केल्याने ती लवकर प्रसन्न होते. त्याचबरोबर बघा, घरात बरकत येण्यासाठी, घरात लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरात कायम राहण्यासाठी रविवारी संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे संध्याकाळी दिवे लागणीला आपल्याला माता लक्ष्मीसमोर एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये 2 लवंगा घालून हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि माता लक्ष्मीसमोर आपल्याला श्रीसूक्त म्हणायचे आहे. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला श्रीसूक्त म्हणता येत नसेल तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम सुद्धा म्हणू शकता.
तर हे महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला 11 किंवा 21 वेळा म्हणायचे आहे. त्याचबरोबर बघा, असे केल्याने माता लक्ष्मी व आपल्या घरात तिचे वास्तव्य कायम राहते व घरात बरकत येण्यास सुरुवात होते. त्याचबरोबर बघा, तुमच्या ज्या काही पैशाबाबतीतल्या समस्या असतील किंवा ज्या काही आर्थिक अडचणी असतील त्या सुटून आपल्या घरात माता लक्ष्मीचे अखंड वास्तव्य राहते. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.